नमस्कार मंडळी, मी द्वीप कचरेकर आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. आणि आज आमच्या इथे गणपती आहे, दसऱ्यापर्यंत होता, म्हणजे आज शेवटचा दिवस आहे त्याचा. आज विसर्जन मिरवणूक आहे. मग तुम्हाला आज दाखवणार आहे कसं विसर्जन मिरवणूक आहे, कारण पारंपरिक पद्धतीने भजन करत जाणार होता आपण विसर्जनाला आणि ते तुम्हाला दाखवतो आज कसं विसर्जन होईल. आणि आरती आणि महाप्रसाद पण आहे त्याच्या आधी, मग ते तुम्हाला दाखवतो. आत्ताच बुलेट धुवून आलो आहे, जरा पुसत होतो म्हणजे घामाघूम झालो आहे, कारण आज दसरा आहे, मग जरा आरती वगैरे करायला लागेल म्हणून मग आता तुम्हाला दाखवतो नंतर विसर्जन कसं होईल. आणि महाप्रसाद पण आहे, आरती पण आहे, ते दाखवतो. आणि आता वरती आणि इथे बारसा आहे, भावाला मुलं जाय झाली दोन जुळी, ते तुम्हाला दाखवतो नंतर. आता जरा वरती जातो, अनुज बघतो काय करतोय, जरा मी पण मदत करतो, गेलोय नाही वरती. तर चला मग आता जातो, तुम्हाला दाखवतो कसं काय काय आजचं शेड्यूल. आणि आजचा ब्लॉग बघायला विसरू नका. आणि रात्री दांडिया पण आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. चला हे इकडे इकडे बघ, इकडे बघ, हे शेमड्या, हे शेमड्या, इकडे बघ. अनुजने पिंजरा सजवून ठेवलं आहे, मस्त फुगे वगैरे लावलं नाही, हार पण जॉईन करून झाले. हे
दिवेश काय गडबड करतोय?
कधी एक हजारला
अरे हजार फॉलोअर्सच्या वर.
दोनशे राहिले.
रेडी आहे.
रेडी आहे, रेडा आहे.
सौरभ साखरकर, हाय करा जरा. हा हा दिव दिवस आहे दिवस, रात्र नाही.
वाट लावून टाक.
हे रेडी आहे, हा रेडा आहे. नियाल, हे नियाला दाखव, स्पॉन्सरला दाखव आपल्या.
अनुज मोरे,
फीडबॅक फीडबॅकचा स्पॉन्सर आहे आमचा.
न्या- जल्ला जल्ला फीडबॅक.
फीडबॅक पंचवीसशे तीनशे.
ए तो बनवायला घे बॉक्स.
ए पंचवीसशे तीनशे, पंचवीसशे तीनशे. स्वतःला दाखव, स्वतःला दाखव.
ठर मी मीच बोललेलो तर मलाच ऐकवतायत.
पंच
ते खरे असते दाखवले असतेस काय आम्हाला?
गौरव आपल्याला अप्पर तरी घे दोघांना.
बाहेर वाटला.
मोबाईल घे आधी.
मोबाईल नको.
कुस्करून ठेवलेली आहे, आता दुसरा बॉक्स बनवायचा आहे. अनुज मोरे, तुमचे ते लावणार हो ना बॉक्स?
हा होय, म्हणजे काय?
हां, हे हार हार लावणार आहेत.
सुमितला सांग बारा नंतर एक. हे बारा नंतर एक व्हेज सांग याला, व्हेज बास.
काय चालेल, सांगा, मी येतो.
ए माझं काम झालं आहे सेजल.
अजून एक बॉक्स लागेल वाटतं. सौरभ, अजून एक बॉक्स लागेल.
कशाला?
करायलाच लागेल.
अजून तिसरं करणार आहेस ना?
अजून एक.
शाने हा बांधून ठेवला तर कसं बांधू मी?
अरे मी बांधून ठेवला, तू गुंडा तिकडे आता.
अरे ते कट मारायला लागेल तरी.
कशाला कट मारतोय?
गाठ कशी मारू?
अरे तिथे मी दाखवतो गाठ मारायची, तू घे गुंडा.
लेअर लावते.
चल चल पटापट कर, माझा काम झालाय. कागद चिकटवायचा आहे फक्त आता.
हो, अभी पैसे का झालाय
निहाल, पैशाचा विषय नाही इथे, शांत राहा.
तेव्हा टाकलं.
इथे पैशा पैशाच्या जीवाला नाही बरा.
ते
जर आमच्यामध्ये एक जागा कमी झाली.
बघितलास मी का जात होतो? हे रिषभ तो बारीक छडा आहे ना. हा रमो का गाडी लावते ते ह्याच्यापेक्षा बारीक आहे ना तो, तो दे. काय हंडी नाही बांधायची याला.
अरे हा केवढा आणली नाही पण.
अरे
हे ऋषभ, तिकडे बॉक्स तयार केला आहेस, कुठे बांधणार आहेस?
हा बांध फक्त. हे नको आपल्या घराजवळ बांध, यांना वाटेल की आपण नाही बनवला बा.
जा बा.
मी
हा हा तू बनवलेस ना,
अरे म्हणजे बांध म्हणजे मी ते की काय?
मग
चला.
पण तुमच्या इथे पण मानलेलं आहे का? जिंकणार करणार एकदा.
अरे जवळ थांब की नाही, लांब काय करतोय?
थांब थांब रे, थांब थांब.
अरे
थांब.
म्हणून मी बोललो गाडीवाला सांगू नका ते.
आता माझ्या भावाला आता काय बोलतो
होय, बघितलं डबल
ओढ आता
ए हा दोरा.
द्वारा खालीच.
फोन वर टाकत सांगतोय.
नाही नाही, ही म्हणते
हा हे आमच्या निशिकाला सांगा फुटवायला.
हे त्या रस्तीला वाजवत नाही कोणतरी वडील. हा चल बा.
काय खांब पडतंय की काय?
भटजी काका एकदा येऊन गेले.
खांबाला वेटोळा मारले नाही खांबाला शेड्याचा.
फटाके आले, फटाके आले.
Tap change.
ते पेपर शॉट नाही ना भेटले?
एक लाव जरा बॉम्ब. एक बॉम्ब लावून
आणले फटाके आलेत. मयुरेश साखरकर यांनी काय काय आणलं आहे? माळी आणला आहे आणि कुठचा शॉट आहे?
पंधरा शॉट.
एक फटाका लाव.
पंधरा शॉट, फिफ्टीन शॉट.
ए प्रणव, चल एक निमिष.
कसं काढताय?
बघ फोटो.
हे बॉम्ब नाही आणलाय मयुरा?
बॉम्ब नाही, बॉम्ब नाही.
सांगितलं.
ए बदलो, रुहा रुहा
रिफ्लेक्ट रिफ्लेक्शन शॉट चालू आहे.
ए एक येईल.
थोडा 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 बघूया कसा येतोय photo.
ए बदलो
Shoot
बाजूला ये बाय.
बदलो.
shoot with S K आहेत आपल्यासोबत. आज जे नरमले नवरात्र त्यांची थंडावली.
इकडे हो, इकडे हो. अरे इकडे हो.
वक्रतुंड फोटोग्राफी.
अरे बापरे, नाही
हा शेक होतोय हात.
जमत नाही म्हणून आता आपले शूट विथ एस के आले. गिंबल त्यांच्या हातात आहे. स्टेबिलिटी हा तर ते जरा तर तोय दीर्घ श्वास घे. चांगला येते फोटो. वाली हा वाली घातला नाही, घेतलाय भाऊ आपला. फुल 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 गरम, बाली घातला नाही.
आता स्वतः मालक गेलेले आहेत, त्यांचं थरथरत नाही. दीप, तुला सवय आहे वाटतं.
स्टॅबिलिटी.
गिंबल हातात आहे माझ्या.
Vakratunda photography.
बोल बोल.
बस.
Live
हा
like share and subscribe.
सकर प्राईज.
दीक्षित दादा आलेत उत्तर पूजेसाठी. दादा नमस नमस्कार.
एक दोन
दादांना पाय धुवायला पाणी दे, पाणी घे.
पाय धुवायला.
आहे ना
एक दोन आणि तीन.
दादा, चेष्टा करतोय हा. माझ्या ह्याची पण उत्तर पूजा करून टाक ताबडतोब.
आणि विसर्जन.
विसर्जन पुजारी तोच आहे, जरा समजून घे.
नाही, जेवला पण नाही तो शिदोरी.
शिदोरी बांध त्याची. दादा लुंगी सोड आता म्हणा. दादा आधी चेष्टा करून घ्यायची आणि नंतर सोनं द्यायचा.
म्हणजे
दादा दादाला दादा
माझ्याकडचा दिलास परत की नाही एक्सचेंज.
माझ्या माझ्याकडचा दिला.
माझ्याकडून हा तुम्हाला पाया पडतो दादा.
तुझ्याकडचा आम्हाला दे, तुझ्याकडचाच काय देतोस परत?
बघ आता माझ्या.
तुझा पवित्र सोनं दादा.
काय करते काय तू?
ब्लॉग आहे दादा.
व्लॉग व्लॉग तुला ऑर्डर भरपूर येणार, पण आमच्याकडे ये आधी.
हा दादा काय म्हणशील तू?
आधी आमच्या गणपतींना ये, नंतर बाहेरच्या गणपतींना जा.
दादा काहीतरी बोल.
कोणाच्या गणपतीला?
दादा काहीतरी बोल, चॅनलमध्ये असं ग्रो होईल म्हणजे पटकन. जे गोड शब्द, संस्कृत शब्द वापर काहीतरी
आयुष विसर्जनानंतर येणार आहेस काय? आयुष विसर्जनानंतर येणार आहेस का?
बोल दादा.
तुला विचारलेला बरा परत मला दुःख
एकदंतम शूर्पकर्णम गजवक्त्रं चतुर्भुजम पाशांकुशधरं देवं ध्यायेत सिद्धिविनायकम.
ए अस्मित, सलामी द्यायची म्हणा जरा.
श्री सिद्धिविनायकाय नमः.
आता हे मला
सांगाय सत्यनारायण नमः.
आता हे काय बोलत सांग जरा. स्ट्रॉंग.
आता हे बरेच गणपतीचं ध्यान आहे ते.
हां
एकदंत म्हणजे जसं एकदा तुटलेला एकच दात आहे. शूर्पकर्ण सुपासारखे कान आहेत.
शूर्पकर्ण
गजवक्त्र गजासारखं मुख आहे आणि चतुर्भुज ज्याचे चार हात आहेत. पाशांकुशधरम म्हणजे ज्याने हातामध्ये पाश आणि अंकुश धरलेला आहे, अशा सिद्धिविनायक गणपतीचं मी ध्यान करतो.
ओके. तुझ्या आशीर्वादाने आपल्याला चांगलं फळ भेटू दे.
हा शेट्टी शेट्टी हे ओळखतात तुला
ही ध्यान
ध्यान.
शेट्टी वक्रतुंड फोटोग्राफी.
फोटोग्राफी पुढे आहेत पाणी गजानन फोटोग्राफर,
हा वॅकी वॅकी वक्रतुंडचा वॅकी
वॅकी फोटोग्राफर.
हा चक्रतुंड.
चक्रतुंड. दादा चक्रतुंड नाव काढलं.
फोटो बघ.
चक्रतुंड
फ्रेमिंग नाही जमत आहे तुला.
नाही मला ह्याच अँगलनी काढायचा होता ना, पण
फ्रेमिंग नीट पाहिजे पण.
तू घबरे.
चक्रतुंड म्हणजे काय माहिती ना?
ना नंदी.
नंदी.
ए सोम, चक्रतुंड म्हणजे नंदी.
हा बोल.
नंदी आहे.
तुझा
सुरू झाले आता. थांब ना, पानचटगिरी चालली.
अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, पुंडरीकाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेन्द्राय नमः,
कुठची पूजा? उत्तर पूजा सुरू झाले. दादा बोलतोय ना, मंत्रांजली काहीतरी चालू आहे.
नारायणाय नमः. आता दक्षता घ्यायचा, नमस्कार करायचा. वरदमूर्ती श्रीमन्महागणाधिपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, शक्तिदेवताभ्यो नमः, उमामहेश्वराभ्यां नमः, लक्ष्मीनारायणाभ्यां नमः, वाणीदेवताभ्यां नमः, सर्वे देवेभ्यो नमः, सर्वे देवताभ्यो नमः.
चिरपी
एतत् कर्मप्रधान श्री सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. अभिधं
उंदीर मामा की जय. चला.
हात लाव. पाठी जड आहे.
हात लावायचा नाही ना.
पाठी जड आहे.
आता काय नाही.
रागाने कधी चढवी भ्रुकुटी, रागाने कधी चढवी भ्रुकुटी.
कधी मायेने भरसी पोटी, कधी मायेने भरसी पोटी. हाच जिव्हाळा जाणून चित्ती, हाच जिव्हाळा जाणून चित्ती. चरण तुझ्या पायी. जन्म दिला तू भारवाहिला.
हा बघा आणि हा बघा आणि माझा पण दाखव.
अस्मितच्या गणपतीला बँजो पार्टी नव्हती ना?
काय मॅचिंग घातलं
आयुष्याला दिसत नाही.
बँजो पार्टी आयुष शेडे.
आयुष्य दाखवतोय.
अजून एक कुठे गेला?
दीप कचरेकर पण बघा बँजो पार्टीवाले झाले आहेत.
हा मी पण हा सेम सेम झाले. एक गेलाय घरात. मी आणि आमचे फोटोग्राफर नवीन.
धाव पावसाई अगे माझे आई, धाव पावसाई अगे माझे आई. बाळ विनवितो ऐकावी वाणी, बाळ विनवितो ऐकावी वाणी. बाळ विनवितो ऐकावी वाणी, बाळ विनवितो ऐकावी वाणी.
मन माझे स्थिर करी तुझ्या चरणी, मन माझे स्थिर करी तुझ्या चरणी हो. तुझ्या चरणी मा.
वर मार फेसवर. हा, जरा जरा वर, जरा वर, जरा वर, जरा वर. हा, बस. डार्क कर जरा. निनादा सोम, वर मारायचा, वर मारायचा.
चला ए मी आता गो घे Ganpati Bappa Morya. घेतले.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. पाटीव पाटीव पाटीव. चल काय नाही, ये वर. हे पाटणा पाटणा. हे पुढे जा.
भाऊस, गणपती विसर्जनाला समुद्रात आहे मी, नंतर करू.